Hi, this is Z P P School Pimpalgaon Kute, and these are the students who are the best actors from Z P P School Pimpalgaon Kute. One by one they will do some acting and other student will recognize what are they doing. I will start from E. Ah, when I say start, start your acting. Start. हा, चालू ठेवायचं. हा, चला आता चालू, बंद नाही करायचं, चालूच ठेवायचं. हा, चला. What is he doing? Just raise your hand if you want to give the answer. What is he doing? Yes, stand up. हा, मोठ्याने सांगायचं. What is he doing?
He is he is clapping.
शाबास. याच्या पाठीमागे म्हणा सगळ्यांनी. Very good. चला बसा, आप- आपल्या जागेवर जाऊन बसा. हा, चला नेक्स्ट. हा, चला स्टार्ट. हा, असं. हा, सांगा आता. What is he doing? Just raise your hands. हा हा बोलायचं नाही आपसात. हा, इकडं मुलांमधून. हा, stand up. What is he doing?
And swim.
He is
He is swim.
swimming.
He is swimming.
हा, चला म्हणा हिच्या पाठीमागे सगळ्यांनी. Very good. चला बस. चला नेक्स्ट. हा, तुम्ही या तुम्ही. हा हा स्टार्ट. जरा छान, जरा छान करा. हा हा स्टँड अप. हा, tell me, what is he doing?
He is dancing.
शाबास. हिच्या पाठीमाग म्हणा सगळ्यांनी आता. Okay, go next. हा, बघूया आता ही दीदी काय करते तर. हा हा ओके, व्हेरी गुड. चालूच ठेव तुझा. नाही नाही, चालूच ठेव. हा, चला. What is she doing? हा हा म्हणायचं नाही. Just raise your hands. हा, चला इकडं. हा, स्टँड अप. हा, tell me, what is she doing?
She is writing.
शाबास. हिच्या पाठीमाग म्हणा सगळ्यांनी. Very good. बस बाळा आपल्या जागेवर. हा, नेक्स्ट. हा, या.
Ha ha ha. Ha ha ha. Ha ha ha.
What is he doing? Just raise your hand.
Ha ha ha. Ha ha ha.
What is he doing? हा, यस पूनम.
Ha. He is laughing.
हा, म्हणा हिच्या पाठीमाग. Very good. चला नेक्स्ट. हा, मुलगी ये. हा, बघा आता ही छोटी मुलगी ऍक्टिंग करायली. हा, कर माय. Okay, what is she doing? Just raise your hands. What is she doing? Yes, stand up.
He is running.
मोठ्यानं.
He is running. He is
शाबास. वा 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 वा, व्हेरी गुड ऍक्टर. हा, चला next. Sorry, very good actress. She is actress. चला नेक्स्ट, नेक्स्ट ऍक्टर. हा, चला start. What is he doing?
He is walking.
ए, खाली बसून नाही. हा, उभं राहून सांग.
He is walking.
मोठ्या आवाजात. Very good. Sit down. चला नेक्स्ट. हा,
इथं नाही रे.
Very good, very good, very good. What is she doing? चला बघा, तिने ऍक्टिंग केली छान. हा, what is she doing? आता थोडा वेगळं आहे. What is she doing? हा, येस, स्टँड अप. हा, tell me, what is she doing?
She is combing.
मोठ्या आवाजात थोडस.
She is combing.
She is combing. चला, रिपीट बिहाइंड हर. शाबास, व्हेरी गुड, शाबास, व्हेरी गुड, व्हेरी गुड. चला, नेक्स्ट, स्टार्ट. हा, बघा सगळ्यांनी, फक्त लक्ष द्या, फक्त लक्ष द्या. What is he doing? चला, लास्ट शेवटच्यांना विचारू आपण. चला, हा, हात वरच राहू दे तुमचे, मग मला विचारता येते. What is he doing? हा, येस, स्टँड अप. हा, सांगा, what is he doing?
He is drinking.
Draining.
Drink. Drinking.
हा, मोठ्यानं सांगा मग.
He is drinking.
हा, रिपीट. शाबास. चला, व्हेरी गुड. चला, नेक्स्ट. हा, ये दीदी, तू ये. हा, चल, कर start. Okay, what is she doing? Just raise your hands. हा, छोट्या मुलांना विचारू द्या मला जरा. हा, चल, तू सांग बाळा, उभं राह. हा, सांग, what is she doing?
She jump.
She is हा, म्हणा सगळ्यांनी.
She is jump.
Very good, very good. Sit down. बहुत बडी ऍक्टिंग कर रहे हो आप. चला, नेक्स्ट, आजा. हम्म, आता बघूया याच काय करायले. फक्त बघा सगळ्यांनी. हा हा काय करायले की बाबा हे. हा, बघून घ्या सगळ्यांनी. हा, लक्षात आलं का तुम्हाला? हा, तुझं तुझं चालू ठेव. हा, what is he doing? Just raise your hands. What is he doing? चला, इकडच्या बाजूच्या मुली. हा, yes, stand up, come here, come here. हा, tell me, what is he doing?
He is bathing.
मोठ्या आवाजात.
He is bathing. He is bathing.
Very good. Hero बनने वाला है तू आगे जाके. हा, चलो, आ जाओ. हा हा बघा एकदा, बघा बघा. हा, अरे बापरे, अरे बापरे, ऍक्टिंग तर लय छान करायली की रे. अरे बापरे, डिंग डिंग. हा, चला, कोण सांगते इकडं पाठीमागे मुलींमधून? हा, इकडं. हा, yes Ankita, what is she doing?
She is climbing.
She is climbing. शाबास. चला, पळा, म्हणा पाठीमागे सगळ्यांनी. हा, चला, आता तुमची बारी. हा, आता बघा बरं. हा, सगळ्यांनी बघा काय करायला तो.
She is
हा, कोण सांगतोय, कोण सांगतोय? छोट्या मुलांमधून बघू द्या मला. हा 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 सांग बेटा.
बरंच सांगत.
हा, ब्रश करायला, पण मला इंग्लिश मध्ये सांग ना, काय करायला?
बरं सांगत.
ब्रश ऑन the. चला, आणखी कोण सांगतं रे छान थोडस? What is he doing? हा, ही ही छोटी मुलगी. हा, what is he doing?
He Is brush.
Brushing.
Brushing.
Brushing. हा, कोण सांगते आणखीन थोडं करेक्ट? हा, सांग.
He is brushing teeth.
शाबास. हिच्या पाठीमागं म्हणा सगळ्यांनी. शाबास. He is brushing teeth. चला, आता सगळ्यांनी ऍक्टिंग केली, मी करू का आता? हा, बघा आता सगळ्यांनी बघा आधी. अयो राम जी, अयो पाप जी, ये मेरी ढेरी इतनी क्यों बड़ी जी? सांगा आता, What am I doing?
He
ही नाही येणार माझ्यासाठी, यू येईल. What am I doing? हा, चला, कोण सांगते? What am I doing? हा, पाठीमागे, पाठीमागे खूप उत्साह आहे तिकडं. हा, चला, कोण सांगते? हा, स्टँड अप. हा हा
You are
मोठ्या आवाजात तिच्या पाठीमाग. Okay, very good. बघा, आज आपण एवढ्या सगळ्या ऍक्शन केल्या. सगळ्यात महत्वाचं, ज्यांनी ज्यांनी ऍक्टिंग केली त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या एकदा. आणि त्याचबरोबर ज्यांनी ज्यांनी ओळखलं आणि वाक्य सांगितले त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा, मोठ्यानं मोठ्यानं. आणि ज्यांनी ज्यांनी पाठीमाग वाक्य म्हणले त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा. वा वा वा. आता सगळ्यांनी एक एक गोष्ट करायची. चला, raise your right hands, bend it. चला, बेंड it. हा, से शाबाश, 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 क्या बात, क्या बात, क्या बात, क्या बात. Okay, thank you so much for watching our video. Thank you.